नमस्कार. आजचा व्हिडिओ हा आपण निधी कंपनी आणि multistate यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी बनवत आहोत. म्हणजे निधी कंपनीला अडचण आहे, त्याचं कन्व्हर्जन मल्टीस्टेटमध्ये करणं हे सोयीस्कर आहे का नाही याचा ॲनालिसिस आपल्यासमोर असावं अशी खूप जणांचा फोन होता किंवा मेसेज होते. सो त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. मुळात सर्वात मोठा जो फॅक्टर आहे तो म्हणजे ज्युरिस्डिक्शन. निधी कंपनीला एका डिस्ट्रिक्टमध्ये फक्त ज्युरिस्डिक्शनचा अधिकार आहे, मात्र multistate क्रेडिट कोऑपरेटिव्हला संपूर्ण राज्य आणि त्याच्याशी लगतचं राज्य जे गोवा असेल किंवा कर्नाटक असेल जे आपण निवडतो त्याच्यामध्ये काम करण्याचा अधिकार आहे. हाच एक खूप मोठा फॅक्टर आहे, कारण की आज प्रत्येक सभासद हा दोन किंवा तीन डिस्ट्रिक्टमध्ये देखील कार्यरत असतो. अशा वेळी केवळ जिल्ह्यापुरतं कार्यक्षेत्र असणं किंवा तालुकाचं कार्यक्षेत्र असणं हे वाढीसाठी तितकं सुसह्य नाही आहे. त्यामुळे मल्टीस्टेटची खूप मोठी जमेची बाजू आहे की संपूर्ण राज्य हे कार्यक्षेत्र त्यासाठी मिळतं. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे इंटरेस्ट रेट. मल्टीस्टेटमध्ये मध्ये पण आणि निधीमध्ये पण नियमाने ठेवीवरती साडेबारा टक्क्यापर्यंत इंटरेस्ट रेट देता येतो. multistate लॉमध्ये जरी कुठलंही हा साडेबारा टक्क्याचा निकष नसला तरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा त्याच्यावरती नोटिफिकेशन आहे. त्यामुळे ठेवीवरती साडेबारा टक्के हा अपेक्स रेट राहतो. साधारण नऊ दहा टक्के हा पुरेसा आहे कुठल्याही वित्तीय संस्थेला ग्रोथ करण्यासाठी. मात्र सर्वात मोठी यात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे लोनवरती कुठलंही रिस्ट्रिक्शन multistate वरती नाही आहे. <clears throat> म्हणजे multistate ही चोवीस टक्के, अठ्ठावीस टक्के, बत्तीस टक्के इतक्यापर्यंत देखील गोल्ड लोन किंवा micro finance लोनचं काम करू शकते आणि आपल्या सभासदांनाही त्याचा फायदा होतो आणि मल्टीस्टेटलाही मोठ्या प्रमाणात नफा मिळवण्यासाठी या प्रोव्हिजनचा बेनिफिट त्या ठिकाणी होतो. ब्रांच जर निकष बघितला तर निधी कंपनीला ब्रांचचं अप्रुव्हल घेतल्यानंतरच ब्रांच ओपन करता येते. मात्र आजपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही किंवा पूर्ण भारतात कुठल्याही निधी कंपनीला ब्रांचचं अप्रुव्हल मिळालेलं नाही आहे. मल्टीस्टेटमध्ये पूर्ण राज्य हे कार्यक्षेत्र असल्यामुळे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सुरुवातीपासून वीस ब्रांचला ॲटोमॅटिक रूटवर काम करता येतं. मात्र ते जे पॅरामीटर सांगितलेले आहेत त्याची पूर्तता केल्यानंतर त्याचं अप्रुव्हल हे मल्टीस्टेटला मिळतं. त्यामुळे ब्रांच हा निकष देखील बघितला तरी एक मोठा कॅनव्हास हा multistate समोर उपलब्ध आहे. खूप मोठ्या प्रमाणात लोकांना आपल्याला आकर्षित करण्यासाठी आणि सभासद करून घेण्यासाठी मल्टीस्टेटमध्ये ब्रांच या निकषाच्या दृष्टीने क्षमता आहे. लिक्विडिटी जर बघितली म्हणजे टोटल ठेवी ज्या संस्थेमध्ये जमा होतात त्याच्या दहा टक्के रक्कम ही निधी कंपनीमध्ये आपल्याला अनइन्कम्बर्ड टर्म डिपॉझिट म्हणून ठेवायला लागत होती. तीच मल्टीस्टेटमध्ये रक्कम वीस टक्के इतकी आहे.
मात्र जर बँकिंग बेंचमार्क विचारात घेतला तर ती तीस टक्के असणं हे एका अर्थाने चांगलं असतं. म्हणजे भले जरी इथं वीस टक्केच ठेवा असा मल्टीस्टेटचा लॉ सांगत असेल तरी ज्यांना एक सुदृढ संस्था आपली मेंटेन करायची त्यांनी तो तीस टक्के इतका मेंटेन करत राहावं. मात्र multistate लॉमध्ये तो वीस टक्के इतका आहे. कॅपिटल टू डिपॉझिट रेशो हा टेन टाइम्स आहे. मात्र जितकं म्हणजे जितकं कॅपिटल हे आहे त्याच्या टेन टाइम्स डिपॉझिट हे निधीमध्येही घेता येत होतं आणि मल्टीस्टेटमध्ये देखील त्याप्रमाणे काम करता येतं. दहा टक्के डिपॉझिट आपण घेऊ शकतो कॅपिटलच्या. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे micro finance ऍक्टिव्हिटीज. निधी कंपनीमध्ये micro finance ऍक्टिव्हिटी ही अलाउड नव्हती, कारण की बेसिकली अनसेक्युअर्ड लोनच प्रोहिबिटेड होतं, प्रतिबंध होता. मात्र एक खूप महत्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की मल्टीस्टेटमध्ये पंधरा टक्के अनसेक्युअर्ड लोनमध्ये काम करता येतं. मात्र जर ते अनसेक्युअर्ड लोनचं काम micro finance ऍक्टिव्हिटीमध्ये आरबीआयच्या निकषा अंतर्गत असेल तर त्याला कुठलंही लिमिट तसं नाही आहे. त्यामुळे पूर्णपणे ज्याप्रमाणे NBFC मायक्रो फायनान्सची ऍक्टिव्हिटी करते त्याप्रमाणे micro finance ऍक्टिव्हिटी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्याची ताकद ही मल्टीस्टेटमध्ये आहे. हा निकष देखील खूप मोठा डिफरन्शिएटिंग फॅक्टर या दोन्हीमध्ये आहे. पुढचा मुद्दा अनसेक्युअर्ड लोन. निधीमध्ये अनसेक्युअर्ड लोन हे याची परवानगी नव्हती, मात्र मायक्रो finance ह्याच्यामध्ये मल्टीस्टेटमध्ये अनसेक्युअर्ड लोनची परमिशन आहे, त्या पद्धतीने पूर्णपणे त्या ठिकाणी काम करता येतं. रिपोर्टिंग हा जो विषय आहे म्हणजे गव्हर्नमेंटला जे रिपोर्टिंग करायचं आहे, निधी कंपनीमध्ये जास्त रिपोर्टिंग होते, त्या तुलनेत मल्टीस्टेटमध्ये रिपोर्टिंग हा विषय बघितला तर फक्त क्वार्टरली एक रिपोर्ट त्या ठिकाणी द्यायचा आहे. आपण कंप्लायन्सचा मुद्दा बघू तेव्हा बाकीच्या गोष्टी बघू. <clears throat> पोस्ट रजिस्ट्रेशन अप्रुव्हल, निधी कंपनीला नंतर एनडीएच फोरचा निकष आला आणि एनडीएच फोर अप्रुव्हल नाही झाल्याशिवाय काम करता येणार नाही असा तो निकष होता. कुणालाही एनडीएच फोरचं अप्रुव्हल दिलं नाही. तर अशा प्रकारचा कुठलाही नियम हा मल्टीस्टेटमध्ये नाही आहे. एकदा मल्टीस्टेटचं रजिस्ट्रेशन आलं की पुढच्या दिवसापासून पूर्णपणे सर्व प्रकारची कामं ही मल्टीस्टेटला करता येतात. आता नेट प्रॉफिट डिस्ट्रीब्युशन हा एक मुद्दा महत्वाचा आहे. निधी कंपनीमध्ये कुठलाही असा नियम नव्हता की तुमचं जे प्रॉफिट होतंय त्याचं विभागणी कशी असली पाहिजे. मात्र मल्टीस्टेटमध्ये जे प्रॉफिट येईल त्याच्या सदतीस टक्के रक्कम ही रिझर्व्हला ठेवावी लागती आणि बाकीच्या प्रॉफिटचं डिस्ट्रीब्युशन संचालक मंडळ कशा पद्धतीने करायचं ते ठरवू शकतात. ही देखील खूप जमेची बाजू आहे मल्टीस्टेटसाठी, एक सुदृढ multistate उभी राहण्यासाठी, कारण की जितके रिझर्व्ह स्वनिधी मल्टीस्टेटचा किंवा कुठल्याही वित्तीय संस्थेचा डेव्हलप होईल तितकं त्याच्या ठेवीवरती सकारात्मक परिणाम होत असतो, मल्टीस्टेटच्या वाढीवर सकारात्मक परिणाम हा होत असतो.
पुढचा निकष सी आर ए आर. तर सी आर ए आरचा नॉर्म्स हे निधीला कंपनीला लागू नव्हते, मात्र मल्टीस्टेटला सी आर ए आर हा नऊ टक्के आणि लार्ज स्टेजला गेल्यानंतर बारा टक्के असा मेंटेन करायचा आहे. हा देखील परत मल्टीस्टेटच्या ग्रोथसाठी किंवा एक सुदृढ वाढीसाठी आवश्यक असा नियम आहे, त्यामुळे ही सकारात्मक बाब आहे. पुढचा मुद्दा ऑडिट. ऑडिट हा विषय बघितला तर वार्षिक ऑडिट हे निधी कंपनीलाही होतं आणि मल्टीस्टेटलाही आहे. सो त्या पद्धतीचं ऑडिट करून त्याचं रिपोर्टिंग करणं हे दोन्हीमध्ये कॉमन फॅक्टर आहे, वार्षिक ऑडिट. इंटरनल ऑडिट ही कल्पना कंपल्सरी नाही आहे, मात्र ती करणं हे ॲडवायझेबल आहे. प्रत्येक मल्टीस्टेटनी इंटरनल ऑडिट हे क्वार्टरली किंवा सिक्स मंथली वन टाइम एवढं तरी ठेवावं. आता मुद्दा राहतो सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे कंप्लायन्सचा. निधी कंपनीमध्ये twenty A, A O C four, M G T seven, N D H one two three, annual filing, D I R K Y C असे अनेक प्रकारचे छोटे छोटे कंप्लायन्सेस होते. मात्र असे कुठलेही रिजिड कंप्लायन्सेस हे मल्टीस्टेटमध्ये नाही आहेत. एक वार्षिक ऑडिट आणि क्वार्टरली जे सबमिशन आहे रिपोर्टिंगचं ते करणं इतकं अपेक्षित आहे. तर या सर्व बाबी महत्त्वाच्या अभ्यासल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की सर्व प्रकारचा कंप्लायन्सचा ताण हा मल्टीस्टेटमध्ये कमी आहे. पूर्ण jurisdiction, branches, deposit rate, interest rate या सर्व गोष्टींमध्ये multistate हे एक उजवं ठरताना दिसतंय. त्यामुळे खूप सक्षम पर्याय निधीला निधीच्या कन्व्हर्जनसाठी हा होतोय. क्रेडिट कॉपरेटिव्ह पेक्षाही देखील multistate हे नेहमीच सक्षम आहे, कारण की तो ज्युरिस्डिक्शनचा जो निकष आहे तो आणि व्याजाचा म्हणजे लोनवरती जो व्याज निकष आहे, क्रेडिट कॉपरेटिव्हमध्ये चौदा टक्के सोळा टक्के असा निकष आहे, या ठिकाणी त्याच्यावर कुठलंही लिमिट नाही आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघता multistate हा एक उत्तम पर्याय आहे. ज्या प्रमोटर ग्रुप्सला निधी कंपनी ही कन्व्हर्जनचा ते विचार करतायत तर त्यांच्यासाठी क्रेडिट कॉपरेटिव्हपेक्षा देखील multistate जर कॅपिटल चे आपल्याला अडचण म्हणजे वन सी आर कॅपिटल या मुद्द्यावर अडचण नसेल तर करायला शंभर टक्के ॲडवायझेबल आहे. जर वन सी आर कॅपिटल आणि खर्च याच्यासाठी जर काही अडचण असेल तर दोन तीन प्रमोटर ग्रुपनी एकत्र यावं आणि multistate करावी, हा त्यांच्या दूरदृष्टीच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय आहे. Thank you.